महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने मागील 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2023 पर्यंत मानधन वाढ व इतर मागण्यांना घेऊन संप करण्यात आला होता. शासनाच्या वतीने सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी 1 नोव्हेंबर 2023 रोजी व आरोग्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्या दालनात 8 नोव्हेंबर रोजी आशा व गटप्रवर्तक कृती समितीच्या प्रतिनिधीसोबत चर्चा करून मानधनात वाढ करण्याचे आश्वासन इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियासमोर सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिले होते. त्यामुळे आशा व गटप्रवर्तकांनी आपला संप मागे घेतला होता. परंतु शासनाने 2 महिने होऊनही आजपर्यंत शासन निर्णय निर्गमित न केल्यामुळे नाईलाजाने राजमाता जिजाऊ यांच्या जयंती 12 जानेवारी 2024 या दिनापासून संबंधितांनी बेमुदत संप सुरू केला आहे. शासन निर्णय तात्काळ काढा, शासन निर्णय निघेपर्यंत आता संप मागे नाही या निर्णयावर आंदोलनकर्ते ठाम असून राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांना राज्य सरकारने वेतन सुसूत्रीकरण सुरू केलेले असून ते गटप्रवर्तकांना तात्काळ लागू करावा अशी मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा, हिंगणघाट.
मी गटप्रवर्तक, वर्धा जिल्हा. आम्ही मागच्या 18 ऑक्टोबर 2023 ते 9 नोव्हेंबर 2023पर्यंत 23 दिवसाचा बेमुदत संप केला होता. त्या संपामध्ये सरकारने असं जाहीर केलं होतं की आशांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये वाढ देऊ, पण त्या वाढीचा कुठलाही GR अजूनही सरकारने आमच्या हातात दिलेला नाही आहे. आणि जर लवकरात लवकर जर दिला नाही तर आम्ही हा लढा असाच तीव्र करू आणि अजूनही आम्ही बेमुदत संप, काम बंद अजूनही आम्ही चालूच ठेवू. जोपर्यंत आम्हाला तुम्ही GR देत नाही किंवा आमच्या समस्या ह्या सोडवत नाही, तोपर्यंत आमचा GRसाठी असाच लढा चालू राहील.
आम्ही याच्या अगोदर 18 तारखेपासून आम्ही संप केलेला होता. आम्ही एकसारखे 23 दिवस इथे बसलो, पण आमच्याकडे कोणताच अधिकारी येऊन पाहिलं नाही किंवा कोणता आमदार खासदार कोणीच आणत नाही. आम्ही एकसारखे संप केलं. संप केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सावंत साहेबांनी सांगितलं की तुम्हाला 7,000 आणि 10,000 असं आम्ही किमान वेतन वाढवून देतो. आम्ही त्यांना वेतन तर मागितलं नव्हतं, आम्ही फक्त त्यांना ऑनलाईन कामे बंद करा असंच म्हटलं होतं. पण आम्हाला त्यांनी खोटे आश्वासन दाखवलं. आम्हाला त्यांनी खोटे आश्वासन देऊन आम्हाला संप मागे घेण्यासाठी भाग पाडलं, पण आमची आजपर्यंत कोणतीच तडजोड त्यांनी केलेली नाही. त्यामुळे आम्हाला पुन्हा आता रस्त्यावरती उतरावं लागत आहे. आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला आमचा GR देणार नाही तोपर्यंत आम्ही सातत्याने इथे असेच लढत राहू. आमच्या हातामध्ये GR जेव्हा देणार तेव्हाच आम्ही हा.